रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
अ, सर्वांना सांगताना खूप आनंद होतोय की आपण अ, आयुष्यभर उराशी बाळगलेलं जे स्वप्न राम मंदिराचं ते आता आपण आरंभ करत आहोत आणि अगदी एक आठ दहा दिवसात प्रॉपर मंदिराला म्हणजे कॉलम उभारणीला अ, सुरुवात होणार आहे. आणि माझे मित्र शंकरदादा ठोंबरे अ, गेल्या पाच वर्षापासून मला खूप सहकार्य केलं आहे. अ, संस्था बांधण्यासाठी कधी पैसे होते नव्हते, कधी अडचण येऊ दिली नाही, पण काम बंद होऊ दिलं नाही. त्याचप्रमाणे याही राम मंदिराला त्यांचा शब्द आहे की लागणारं जेवढंही लागणारं सिमेंट आणि जे स्टील अ, हे एकही रुपया न कमवता कंपनीच्या भावात राम मंदिराला आपल्याला पोहोच करणार आहे. आणि तो शब्द अ, त्यांनी अ, पाळलेला आहे आणि वचन दिलेलं आहे की हे राम मंदिरात मी एक रुपयाही कमवणार नाही. आणि राम मंदिराचा कलश रोहणात त्यांचा आपण अ, देवाची एक चांदीची मूर्ती म त्यांना देऊन आपण त्यावेळेस खूप मोठा सत्कार त्यांचा करणार आहेत आणि खूप मोठा सिंहाचा वाटा त्यांनी उचललेला आहे राम मंदिरासाठी. आमचे नागेशदादा पुराणिक, आमचे गोपाल सर हे इंजिनियर असून अ, त्यांनी एकही रुपया न घेता पूर्ण इंजिनिअरिंगचं काम त्यांनी स्वीकारलेलं आहे. अनेक लोकांनी वाळू, खडी, सिमेंट दान देण्याचा संकल्प केला आहे. त्यामध्ये आमचे अ, पिनूदादा सोळंके अ, यांनी रात्री अ, वाळू आपल्या मंदिरात.